बीड मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख या प्रकरणानं फक्त बीड नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला होता. आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणात एक मोठा खुलासा समोर आलाय. या प्रकरणात आतापर्यंत केवळ सुदर्शन घुले याचं नाव चर्चेत होतं, पण काल म्हणजे चोवीस जून रोजी बीडच्या जिल्हा आणि विशेष सत्र न्यायालयात विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी या गुन्ह्यामागे खरा सूत्रधार कोण असेल तर तो म्हणजे वाल्मिक कराड, घुले हा केवळ टोळी प्रमुख होता असा दावा त्यांनी केलाय. त्यामुळे या प्रकरणात वेगळं वळण येणार आहे. उज्ज्वल निकम यांच्या या विधानानं संपूर्ण न्यायालयात आणि जिल्ह्यात खळबळ माजली आणि तब्बल तीन तास चाललेल्या सुनावणीत अनेक गंभीर मुद्दे सुद्धा समोर आलेत. यामधून हत्येच्या पार्श्वभूमीला राजकीय आणि गुन्हेगारी संबंध असल्याचा संशय सुद्धा अधिकच गडद झालाय. कोर्टात नेमकं काय काय घडलं, उज्ज्वल निकम यांनी काय युक्तिवाद केला आणि त्यामुळे आता वाल्मिक कराडच्या गळ्याभोवती असलेला फास आणखीन आवळला जाणार का, या सर्व महत्त्वाच्या गोष्टींवर आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर फक्त बीड नाही तर संपूर्ण राज्यात राजकीय आणि सामाजिक स्तरावर मोठी खळबळ उडाली होती. या प्रकरणात वाल्मिक कराडसह इतर आरोपींवर गंभीर आरोप ठेवत मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पोलीस तपास अधिक गतीनं सुरू असताना सुद्धा या प्रकरणातील एक महत्त्वाचा आरोपी तो म्हणजे कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे आणि त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस विविध पातळीवर अजूनही प्रयत्न करतायत. या केसची मागील सुनावणी तीन जून रोजी झाली होती आणि त्यानंतर सतरा जूनला या प्रकरणाची सुनावणी होणार होती, पण त्यावेळी सुद्धा न्यायाधीशांच्या गैरहजेरीमुळे म्हणजेच या प्रकरणाशी संबंधित न्यायाधीश रजेवर असल्यामुळे ती सुनावणी झाली नव्हती. अखेर काल म्हणजे चोवीस जूनला या प्रकरणावर सुनावणी झाली आणि खूप महत्त्वाच्या गोष्टींवर उज्ज्वल निकम यांनी युक्तिवाद केला असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. संतोष देशमुख या प्रकरणाचा प्रमुख आरोपी वाल्मिक कराडची बीडच्या मकोका न्यायालयासमोर झालेली कालची सुनावणी ही आठवी सुनावणी होती आणि या सुनावणीसाठी सरकारी वकील उज्ज्वल निकम सुद्धा उपस्थित होते. वाल्मिक कराडचा या कटात हात नसल्याचा युक्तिवाद करत वाल्मिक कराडवर मकोका हटवण्यासाठी काल खूप प्रयत्न केले गेले, मात्र विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी पन्नास मिनिटांमध्ये त्यांचे सगळेच मुद्दे खोडून काढले. वाल्मिक कराडच्या जामिनावर काल कोर्टात मोठा ड्रामा पाहायला मिळाला. वाल्मिक कराडचे वकील मोहन यादव आणि विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यात तब्बल दोन तास जोरदार युक्तिवाद रंगला. वाल्मिकच्या वकिलांनी काल असा दावा केला की संतोष देशमुख हत्या प्रकरणात तीन वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत आणि त्यामुळे प्रत्येक एफ I R साठी स्वतंत्र चार्जशीट सादर व्हावी आणि त्यांचा हा आग्रह होता. मात्र उज्ज्वल निकम यांनी त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. ही केस केवळ घटनांपुरती मर्यादित नाही, यामागे एक संत कटकारस्थान आहे असं स्पष्ट करत त्यांनी डिजिटल पुरावे आणि संपूर्ण घटनाक्रमाचा हेलिकॉप्टर व्ह्यू घेण्याची मागणी केली आहे. अवघ्या पन्नास मिनिटात त्यांनी विरोधी पक्षाच्या प्रत्येक मुद्द्याला ठामपणे उत्तर दिलं. वाल्मिक कराडच्या वकिलांनी त्यांचा संतोष देशमुख खुनामागे सहभाग नसल्याचं सांगत मकोका लागू शकत नसल्याचा युक्तिवाद सुद्धा केला.
आणि त्यालाही सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्याकडून जोरदार विरोध करण्यात आला. आम्ही न्यायालयापुढे त्याच्या विरुद्ध काय काय पुरावे आहेत आणि त्या पुराव्यांची जंत्री न्यायालयासमोर सादर केली आहे. त्याचप्रमाणे कटाचा सूत्रधार हा नेहमी पडद्यामागे असतो आणि आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीनं तो सगळं करत असतो किंवा ऍक्टिंग करत असतो असं आम्ही सांगितलंय, असं सुद्धा उज्ज्वल निकम म्हणालेत. ही सुनावणी झाल्यानंतर उज्ज्वल निकम यांनी पत्रकारांशी सुद्धा संवाद साधला आणि तेव्हा ते काय म्हणाले ते पाहूयात. वाल्मिक कराड यांना न्यायालयात देशमुख यांच्या हत्येच्या कटात आपला कोणताही सहभाग नाही असा दावा केलाय. तसेच आपल्यावर करण्यात आलेला मकोकाची कारवाई सुद्धा चुकीची आहे असंही त्याने म्हटलंय. पण आम्ही त्यावर जोरदार आक्षेप घेतला. आम्ही न्यायालयापुढे त्याच्या विरोधात असणारे पुरावे सादर केलेत. कटाचा मुख्य सूत्रधार हा नेहमी पडद्यामागे असतो, तो आपल्या कठपुतळ्यांच्या माध्यमातून वाईट कृत्य करतो हे न्यायालयाला आम्ही पटवून दिले. न्यायालयाने सात जुलैपर्यंत निर्णय राखून ठेवल्याचं सुद्धा उज्ज्वल निकम यांनी अधोरेखित केलंय. वाल्मिक कराडचा वकील आणि उज्ज्वल निकम यांच्या तीन तास झालेला युक्तिवाद थोडक्यात आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊयात. वाल्मिक कराडच्या वकिलांचा युक्तिवाद. या प्रकरणातील तीनही गुन्हे वेगवेगळे आहेत. प्रत्येक एफ I R ची वेगवेगळी चार्जशीट झाली पाहिजे. वाल्मिक कराडचा मकोकाशी काहीही संबंध नाही, त्यांचा गुन्हा आणि एफ I R वेगळा आहे. सहा डिसेंबर रोजी वॉचमन सोनावणे याला मारहाण झाली, यात खंडणीचा कुठलाही संबंध नाही. शिवराज देशमुख हा मुख्य फिर्यादी आहे आणि त्याच्या जबाबात कराड याचं नाव नव्हतं. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कराड याला हत्या प्रकरणात आरोपी करण्यात आलंय. अण्णा म्हणजे वाल्मिक नाही, संतोष देशमुख यांनाही अण्णाच बोलवलं जात होतं. फक्त अण्णा नावाने वाल्मिक कराडला आरोपी बनवण्यात आलंय. सीआयडीने मांडलेले हे त्यांचं मत आहे, यात पोलिसांचा तपास गरजेचा होता. तसेच कराडच्या वकिलानं मुख्य घेण्यात आलेले जबाब सुद्धा न्यायालयासमोर मांडलेत. आता सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी काय काय म्हटलं आहे ते सुद्धा एकदा पाहूयात. उज्ज्वल निकम यांनी केलेला युक्तिवाद. संपूर्ण केसचा हेलिकॉप्टर व्ह्यू घ्यावा, आवादाला दोन कोटी मागितले गेलेत. वाल्मिक कराड हा दिग्दर्शक आहे जो पडद्यामागे आहे. संतोष देशमुख यांनी निकटवर्ती यांना सांगितलं होतं आणि यातील डिजिटल पुरावे पुरेसे आहेत. सुदर्शन घुले हा गँग लीडर आहे, पण पडद्यामागे त्याचा खरा सूत्रधार वाल्मिक कराडच आहे. या प्रकरणाचा तपास पोलिसांनी केला नाही तर तज्ज्ञ सीआयडी टीमने केलाय आणि या संपूर्ण प्रकरणाचा कंट्रोल कराडकडे होता. तसेच यावेळी उज्ज्वल निकम यांनी कोल्हापुरातील बाल हत्याकांडातील संदर्भ दिला गेला असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. दरम्यान या खटल्याची पुढची सुनावणी आता सात जुलै रोजी होणार आहे आणि एकंदरीत सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी केलेल्या युक्तिवादामुळे वाल्मिकला शिक्षा होईल अशी आशा निर्माण झाली आहे. आता खरंच वाल्मिकला शिक्षा होणार की त्याचा मोठा अक्का त्याला वाचवणार हे पाहणं जास्त महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आता सात जुलैला कोर्टात काय होईल याची प्रतीक्षा सगळ्यांनाच लागली आहे. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.